आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
स्पर्श एक जाणीव एक सुरक्षा पथनाट्यातून जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची जनजागृती. काळखेडे येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून बालकांचे होणारे लैंगिक शोषण व त्याचे दुष्परिणाम याविषयी जनजागृती केली. जिल्हा परिषद शाळा काळखेडे येथील इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी बाल सुरक्षा या सप्ताहाच्या निमित्तानं स्पर्श एक जाणीव एक सुरक्षा हे एक अत्यंत उद्बोधनपर पथनाट्य गावातील बस स्टँड जवळील गजबजलेल्या भागात सादर केले. सदर पथनाट्यातून विद्यार्थ्यांनी बालकांचे होणारे लैंगिक शोषण व त्याचे दुष्परिणाम याविषयी मार्गदर्शन केले. तसेच पालकांची जबाबदारी व बालकांचे हक्क या त्यांची सुरक्षा याविषयी समाज प्रबोधन केले. सदर पथनाट्य हे शाळेतील शिक्षिका श्रीमती पल्लवी बाबुलाल मांडोळे यांच्या प्रभावी व सखोल मार्गदर्शनाखाली सादर करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाचं आयोजन व नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका संजीवनी पाटील यांनी केले. या कार्यक्रमासाठी शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका विजया पाटील, शिक्षिका सरला पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या शेवटी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात यज्ञा दुसाणे या निरागस बालिकेवर झालेल्या अत्याचार व त्यातून मृत्यू या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच मेणबत्ती पेटवून यज्ञाला सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमास गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किशोर पाटील, शाळा व्यवस्थापन समितीतील सर्व सदस्य, पालक, गावातील सर्व ज्येष्ठ प्रतिष्ठित व्यक्ती, विद्यार्थी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आज आमच्या जिल्हा परिषद शाळा काळखेडे येथील विद्यार्थ्यांनी जे पथनाट्य सादर केलं, स्पर्श एक जाणीव एक सुरक्षा, हे पथनाट्य आजच्या काळात आवश्यक आहे. कारण आज काल परवा जी झालेली घटना आहे त्या घटनेवर आधारितच जे क्रूर नराधम असतात ते आपल्या लहान चिमुकल्यांचा चिमुकल्यांवर जो अत्याचार करतात त्या अत्याचार विरोधात ही समाज जागृती करणं गरजेचं होतं. त्या दृष्टीने आम्ही हा हे पथनाट्य सादर केलेलं आहे. या पथनाट्याद्वारे आपल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांना स्पर्श, चांगला स्पर्श, सुरक्षित स्पर्श आणि असुरक्षित स्पर्श या दोन महत्त्वाच्या गोष्टी, त्यांच्यातील फरक विद्यार्थ्यांना कळावा, अनोळखी व्यक्ती त्यांच्याबद्दल कसे वागावे, अनोळखी व्यक्ती कसे ओळखावे हे या पथनाट्याद्वारे विद्यार्थ्यांना समजले. धन्यवाद.
स्पर्श एक जाणीव असा एक छोटासा चौथीच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एक छोटासा कार्यक्रम जनजागृतीच्या माध्यमाने घेतलेला आहे. कालच आपल्या मालेगावमध्ये जी डोंगराळे गावात जी घटना घडली, यज्ञा दुसाने एक छोट्याशा चिमुकलीचा अत्यंत क्रूर पद्धतीने तिच्याशी क्रूर पद्धतीने तिच्याशी वागणूक देण्यात आली आणि तिचा खून करण्यात आला. या पार्श्वभूमीवर आज आमच्या शाळेतील सर्व मॅडम यांनी एक छोटासा कार्यक्रम जनजागृतीच्या हिशोबाने ठेवला. तरी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने या कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. ग्रामस्थांचे आभार आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेच्या सर्व मॅडमांच्या वतीने ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व पालकांना विनंती करतो की आपल्या लहान मुलांना शाळेत जाताना, शाळेतून घरी येताना काळजीपूर्वक सर्वांनी जाणीव घ्यायची आहे आणि आपल्या लहान लहान चिमुकल्यांवरती लक्ष स्वतः पालकांनीच ठेवायचं आहे असं मी सर्वांना सांगू इच्छितो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.